छत्रपती संभाजीनगर शहरातील राजीव गांधी मैदानावर खेळवल्या जाणाऱ्या C P L Premier League season वीसचे मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटात उद्घाटन संपन्न झालं.
या प्रीमियर लीगमध्ये एकूण आठ संघांनी सहभाग घेतला असून आज सकाळी आठ वाजेपासून या प्रीमियर लीगला सुरुवात झाली आहे. मागील वीस वर्षांपासून सुरू असलेल्या या प्रीमियर लीगमध्ये एन सहा आणि एन पाच येथील खेळाडू सहभाग घेत असतात. यावर्षी या प्रीमियर लीगचं आयोजन भाजपाचे श्रीनिवास कुलकर्णी यांच्या वतीनं करण्यात आले आहे. सकाळी दहा वाजता श्रीनिवास कुलकर्णी आणि मान्यवरांच्या हस्ते या प्रीमियर लीगचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्रीनिवास कुलकर्णी, जय बाबाजी भक्त परिवाराचे राजेंद्र पवार, विवेक राठोड, योगेश, राजेश मिरकर, सौरभ तोत्रे, मनीष माटे, काकासाहेब मुंजवळ, रोहित काला, दीपक अरोरा, आमेर शेख, दीपक चौधरी, नासेर शेख यांच्यासह खेळाडू आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.